महाराष्ट्रीयन संस्कृतीत कुंकवाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. स्त्रियांसाठी कुंकू हे केवळ सौंदर्याचा भाग नसून धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही ते विशेष महत्त्वाचं मानलं जातं. विवाहिता स्त्रीच्या कपाळावर कुंकू हे तिच्या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. पतीच्या दीर्घ आयुष्याची आणि कुशलतेची निशाणी म्हणून स्त्रिया कुंकू लावतात. मंगलकार्य, सण, उत्सव, पूजा अर्चा आणि धार्मिक विधींमध्ये कुंकू अनिवार्य असते. कुंकू म्हणजे मांगल्य, शुभत्व आणि सकारात्मक ऊर्जा यांचे प्रतीक मानले जाते. कुंकवाला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. हिंदू परंपरेनुसार कपाळावर कुंकू लावल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मानसिक स्थैर्य लाभते असे मानले जाते. स्त्रियांचे कुंकू हे केवळ बाह्य सौंदर्याचे लक्षण नसून त्यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. कपाळाच्या मधोमध असलेले आज्ञाचक्र हे शांत आणि सक्रिय राहण्यासाठी कुंकू उपयोगी पडते. त्यामुळे मनशांती, आत्मविश्वास आणि स्थैर्य वाढते असंही म्हटलं जातं. विशेषतः धार्मिक विधी आणि उत्सवांमध्ये स्त्रिया कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व देतात. महाराष्ट्रीयन सांस्कृतिक हरतालिका, मंगळागौर, करवाचौथ यासारख्या व्रत उपासांमध्ये कुंकू अनिवार्य असते. या व्रतांमध्ये सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात आणि कुंकू लावून धार्मिक विधी पार पाडतात. कुंकू आणि हळदीचे वाण देणे हे मंगल परंपरेचा एक भाग आहे. एखाद्या शुभकार्यात, लग्न समारंभात नववधूचे स्वागत करताना किंवा गरोदर स्त्रीला सौभाग्यवती म्हणून सन्मान देताना कुंकू वाहण्याची पद्धत असते. कुंकू आणि हळद यांचा एकत्रित उल्लेख म्हणून सौभाग्यचिन्ह म्हणून केला जातो. महाराष्ट्रातील स्त्रिया कुंकवाशी भावनिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या घट्ट जोडलेल्या आहेत. पतीच्या निधनानंतर स्त्रिया कुंकू लावत नाहीत आणि म्हणूनच विधवा या शब्दाला मराठी समाजात गंभीरपणे पाहिले जाते. पतीस जिवंत असताना कपाळावर कुंकू असणे हे स्त्रीच्या सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. विधवा स्त्रीच्या कपाळावर कुंकू नसणे ही समाजातील परंपरा आणि नियमांशी निगडीत बाब आहे. आजच्या काळात कुंकवाचा वापर थोड्या प्रमाणात बदलला असला तरीही महाराष्ट्रात ते अद्यापही शुभत्व आणि सौभाग्याचे प्रतीक म्हणूनच स्वीकारले जाते. काही स्त्रिया आधुनिक जीवनशैलीवर कुंकू न लावण्याचा पर्याय स्वीकारत असल्यामुळे तरी पारंपरिक दृष्टिकोन आजही कायम आहे. सण, उत्सव आणि शुभप्रसंगी अनेक स्त्रिया कुंकू लावतात आणि ते मंगलचिन्ह म्हणून स्वीकारलं जातं. त्यामुळे कुंकू ही केवळ एक सौंदर्यवृद्धी नसून तिच्यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्ये दडलेली आहेत.